दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भोईर कुटुंब यांच्याकडे श्री गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात झाले. ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये गणरायाचे आगमन झाले. यावेळी ग भा विठाबाई गुलाब भोईर, संजय गुलाब भोईर, रोहित गुलाब भोईर, दिनेश भोईर, कैलास भोईर, हर्षदा संजय भोईर, प्राजक्ता रोहित भोईर, अपर्णा दिनेश भोईर, कल्पना कैलास भोईर, मानस रोहित भोईर, आदेश कैलास भोईर सर्व कुटुंब यावेळी एकत्र येऊन श्री गणेशाची पूजा अर्चा केली. गणपती बाप्पाच्या दिवशी जागरण, भजन, कीर्तन यांचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी, मित्रपरिवार, मनसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते, राजकीय पक्ष दर्शन घेण्यासाठी आले. तसेच दिनांक 13 सप्टेंबर रोजी सत्यनारायण आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रोहित भोईर यांनी महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या.
पिढ्यानपिढ्या आमच्याकडे हे गणेशोत्सव चालू आहे. वर्षानुवर्ष आमचे पूर्वजांपासून गणपती बाप्पाचे आगमन आमच्या इकडे अनंत चतुर्थीपर्यंतचं असतं. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सत्यनारायणाची महापूजा आम्ही आयोजित केलेली होती. अनेक गणेश भक्त, नातेवाईक, मित्रमंडळी, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातले सर्व माझे मित्रमंडळी आणि ओळखीची माणसांनी आज खूप साऱ्या लोकांनी, गणेश भक्तांनी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. आमचे गणपती बाप्पा नेहमीच पावत असतात. त्याच्यामुळं ज्या गणेश भक्तांनी दर्शन घेतलं त्यांच्या मनोकामना गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करेल. आणि मी गणपती बाप्पा चरणी अशी प्रार्थना करेन की या भारतीय संस्कृतीला, भारतीय वेदांप्रमाणे जे पूर्वीपासून चालत आलेले आहे ती पुन्हा एकदा संस्कृती चांगल्या रूपाने या नवीन पिढीला त्याचं ज्ञान मिळून तसे पुढे चालवत राहावं ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. आणि गणेश भक्तांचे सर्व विघ्न या विघ्नहर्त्याने दूर करावी ही त्यांच्या चरणी प्रार्थना करून गणपती बाप्पा मोरया.
Bureau report, Indian TV news.